आम्ही यावेळेस महिलांना लाडकी बहीण योजना आणलेली आहे. त्याच्यामध्ये मध्ये मध्ये बातम्या येतात, लाडक्या बहीण योजनेचे पैसे काही पुरुषांनीच घेतले. हे चालणार नाही, त्या पुरुषांना सोडणार नाही. ते पैसे लाडक्या बहिणींकरताय, आमच्या गरीब मुलींच्या करता, बहिणींच्या करता, मातांच्या करताय, ज्यांचं 2.5 लाखाच्या आत वर्षाचं उत्पन्न आहे. आणि त्याच्यामुळं मध्ये एक बातमी आली, अहो जे नोकरीला आहेत तेच पैसे घेतात. नाही चालणार. शेवटी नियमांनी सरकार चालतं, शेवटी कायद्यानी, संविधानानी, घटनेनी राज्य आणि देश चालतो, परिसर चालतो. आणि त्याकरता ज्यावेळेस अशा प्रकारच्या तक्रारी येतात त्याच्यात ना कुणाला त्रास व्हावा ही अजित पवारची किंवा महायुतीच्या सरकारची धारणा अजिबात नाही. पण चुकीचं होत असेल तर ते थांबवलं पाहिजे, दुरुस्त केलं पाहिजे. ह्या प्रकारे आम्ही तिथं जातोय. आज 45,000 कोटी रुपये वर्षाचे, मी 7 लाख, यंदा 7.5 लाख कोटीचा अर्थसंकल्प राज्याच्या करता सादर केला पुरवणी मागण्यांच्या सहित. आता त्याच्यात 65,000, 45,000 कोटी माझ्या लाडक्या बहिणींना जातात वर्षभरात. माझ्या शेतकऱ्याला 3, 5, 7.5 ही मोटार ते चालवत असतील तर त्यांची वीज माफी माफ केलेली आहे. वीज माफी माफ म्हणजे तुमचे पैसे राज्याच्या तिजोरीतनं महावितरणला भरावे लागतात. ते किती हजार कोटी? 20,000 कोटी रुपये. माझ्या 45 लाख शेतकऱ्यांना शेतीचं बिल येऊ नये पंपाचं म्हणून 3, 5, 7.5 याचा वीज बिल माफ केलेलं आहे.
आताच तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी माहिती त्यांनी इथं दिलेली आहे. पहा तर कोणकोणत्या लाडक्या बहिणीवर संक्रांत कोसळलेली आहे, 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. तर पहा, 26 लाख लाडक्या बहिणीमध्ये कोण कोण आहेत, तर तुमचं नाव आहे का, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कमेंटमध्ये तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात हे सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे. पहा, अपात्र महिला लाभार्थ्यांनी देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं आता समोर आलेलं आहे. यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. पहा, म्हणजेच ज्या महिला अपात्र आहेत, ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत, त्यांनीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेली भरपूर नावे अशी समोर आलेली आहेत. पहा, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये म्हणजेच 1500 रुपये जमा करण्यात येत आहेत. मात्र आता योजनेमध्ये मोठा घोळ झाल्याचं समोर आलेलं आहे.
पहा, ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नाहीत त्यांनी देखील या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. विशेष म्हणजे महिलांसाठी असणाऱ्या या योजनेचा लाभ चक्क पुरुषांनी देखील घेतल्याचं उघड झालेलं आहे. पहा, म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे त्या निकषात न बसणाऱ्या महिलांनी तर घेतलेलाच आहे, परंतु पुरुषांनी देखील याचा लाभ घेतलेला आहे. तर पहा, पुरुषांवर बोलतानाच आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्या ज्या पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई आता ते करणार आहेत. पहा, त्यानंतर आता सध्या पुन्हा एकदा या योजनेतील अर्जाची पडताळणी सुरू झालेली आहे. पहा, लाडक्या बहिणीमध्ये जे 14,000 पुरुषांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे त्यांच्यावर आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी कारवाईचा इशारा इथं त्यांनी केलेला आहे. मोठी बातमी असणार आहे, त्यांच्यासाठी ही वाईट बातमी म्हणावी लागणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही आपण गरीब महिलांना सन्मानाने जगता यावं यासाठी आपण सुरू केलेली योजना आहे. तर इतर योजनामध्ये जसा गैरप्रकार होतो, जसा लोक गैरफायदा घेतात, तसंच लाडक्या बहिणीमध्ये सुद्धा लाडक्या बहिणीच्या ऐवजी, महिलांच्या ऐवजी हे पैसे इथं पुरुषांनी उचललेले आहेत. तर पहा, थोड्या थाडक्या नव्हे तर जवळजवळ 14,298 पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चुकीच्या पद्धतीनं घेतलेला आहे. तर पहा, म्हणजे 14,298 पुरुषांनी जवळजवळ 21 कोटीहून अधिक रुपये त्यांनी इथं प्राप्त केलेले आहेत, त्यांना इथं मिळालेले आहेत. पहा, म्हणजे जवळजवळ 10 महिने लाभ हा पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा घेतलेला आहे. तर पहा, इथं पुरुषांना योजनेत कोणी घुसवलं, छाननी कोणी केली आणि महिलांसाठीच्या योजनेवर पुरुषांनी डल्ला कसा मारला, त्यासाठी जबाबदार कोण आहे, असाही प्रश्न आता सर्वकडे निर्माण झाला आहे, सर्वत्र पसरलेला आहे. तर पहा, या मुद्द्यावरून आता विरोधकांनी सरकारला घेरायला सुरुवात केलेली आहे. पहा, म्हणजेच हे जे 14,000 पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांना जी 21 कोटीहून अधिक रक्कम त्यांना इथं पोच झालेली आहे, तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई केलेली जाणार आहे आणि त्यांच्याकडून ही रक्कम परत घेतली जाणार आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ही सर्वात मोठी हेडलाईन इथं एक समोर आलेली होती लाडकी बहीण योजनेबद्दलची, ती म्हणजे 40.28 लाख महिलांचा लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो इथं आता बंद झालेला आहे, बंद करण्यात आलेला आहे. पहा, म्हणजेच 40 लाख लाडक्या बहिणी आता ह्या योजनेतून अपात्र ठरविण्यात आलेले आहेत, त्यांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. पहा, लाभार्थ्यांच्या निकषानुसार पडताळणी इथं पूर्ण झालेली आहे. पहा, म्हणजेच ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या अर्जाची पडताळणी झालेली आहे, ज्या ज्या लाडक्या बहिणी आता निकषात बसत नाहीत त्यांना लाडकी बहीण योजनेमधून इथं अपात्र करण्यात येणार आहे, त्यांचा जो लाभ आहे तो इथं बंद केला जाणार आहे. पहा, विधानसभा निवडणुकापूर्वी सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा फेरफार करण्यात आलेला आहे. पहा, तर सर्वात मोठा फेरफार इथं झालेला आहे, तर त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे पाहूया.
पहा, विधानसभा निवडणुकापूर्वी सरकारनं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा फेरफार करण्यात आलेला आहे. योजना सुरू झाल्यानंतर मिळालेल्या अर्जाची तपासणी पूर्ण होताच तब्बल 40,28,000 महिलांना लाभ अपात्र ठरवण्यात आला असून यापुढे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. पहा, 40,28,000 इतक्या महिला लाडकी बहीण योजनेतून आता अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत आणि इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की यापुढे त्यांना आता ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. पहा, 40 लाख अतिशय मोठा आकडा आहे आणि हा आकडा अजूनही वाढण्याची इथं शक्यता आहे, कारण अजूनही फेरपडताळणी इथं सुरू झालेली आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचे जे जे हप्ते आत्तापर्यंत तुम्हाला मिळालेले आहेत आणि तुम्ही जर अपात्र झालात तर तुम्हाला आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. पहा, या योजनेत 1500 रुपये मिळणाऱ्या सुमारे 14 लाख महिला शेतकऱ्यांचा लाभही कमी करून 500 रुपये दरमहा करण्यात आलेला आहे. पहा, तर ज्या शेतकरी महिला आहेत ज्या नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत तर त्यांना आता लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये दिले जात आहेत, कारण त्यांना शेतकरी महिलांना नमो शेतकरीचे आणि PM किसानचे असे 1000 रुपये त्यांना महिन्याला मिळत आहेत. म्हणजेच त्यांना ते 1000 आणि लाडकी बहिणीचे 500 रुपये असं त्यांना मिळून 1500 रुपये लाभ त्यांना देखील महिन्याकाठी इथं मिळत आहे. हा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे लाभार्थी असल्याने त्यांच्या लाभात कपात करण्यात आली आहे. योजनेच्या नियमानुसार एकाच महिलेला एकापेक्षा जास्त योजनांचा समान निधी मिळू शकत नाही. पहा, इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एका महिलेला एकाच योजनेचा नियमानुसार निधी मिळाला जाईल, सन्मान निधी जो आहे तो इथं मिळाला जाईल, परंतु एका महिलेला अनेक योजनांचा जो लाभ आहे, जो सन्मान निधी आहे तो इथं दिला जाणार नाही. त्यामुळे 1500 रुपये जे आहेत लाडकी बहीण योजनेचे असे आपण प्रत्येक लाडक्या बहिणीला देत आहोत, परंतु ज्या शेतकरी महिला आहेत त्यांना सन्मान निधी योजनेचे, नमो शेतकरीचे आणि PM किसानचे असे 1000 रुपये त्यांना महिन्याला मिळतात. तर ते 1000 आणि लाडकी बहिणीचे 500 रुपये असे त्यांना एकूण 1500 रुपये इथं दिले जात आहेत. पहा, राज्यात 1 जुलै 2024 पासून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. अर्जदार महिलांना सुरुवातीचे काही महिने लाभ सरसकट देण्यात आला होता, मात्र त्यानंतर सखोल पडताळणी केली असता अनेक अपात्र लाभार्थी समोर आलेले आहेत. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक असलेल्या महिलांच्या नावापुढे FSC असा शेरा मारण्यात आलेला आहे. त्या महिलांचा देखील योजनेचा लाभ आता बंद करण्यात आलेला आहे. पहा, म्हणजेच ज्या ज्या लाडक्या बहिणींना आपण लाभ देत आहोत तर त्यामध्ये त्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलं पाहिजे. ज्या ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे तर त्या महिलांच्या नावापुढे आता FSC हा शेरा देण्यात आलेला आहे आणि त्यांचा लाभ आता इथं बंद करण्यात आलेला आहे. पहा मित्रांनो, ही सर्व माहिती पडताळणी केल्यानंतरनं समोर येत आहे. त्यामुळे हळूहळू भरपूर लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र होत आहेत, त्यांचा लाभ इथं बंद करण्यात येत आहे.
पहा, लाडकी बहीण योजनेचा 14 लाख लाडक्या बहिणीला फक्त 500 रुपयेच मिळत आहेत, तर त्यांचे 1000 रुपये का कापले जात आहेत? तर आताच पाहिलेलं आहे आपण की लाडकी बहीण योजनेला जे 500 रुपये देत आहोत आपण ज्या ज्या लाडक्या बहिणीला, तर त्या लाडक्या बहिणींना इतर योजनामार्फत 1000 रुपये मिळत आहेत. त्यांना त्या इतर योजनाचे 1000 रुपये आणि लाडकी बहिणीचे 500 रुपये असे त्यांना एकूण 1500 रुपये महिन्याला दिले जात आहेत. पहा, तर 14 लाख ज्या शेतकरी महिला आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये दिले जात आहेत, असं त्याचं मोठं कारण आहे. पहा, इतर योजनांचा लाभ घेतलेल्या महिला, तर नमो शेतकरी योजनेत शेतकरी महिलांना आधीच लाभ मिळत आहे, त्यामुळे त्यांना फक्त उर्वरित लाभ दिला जात आहे. त्यामुळे महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले जात आहेत. जवळपास 14 लाख महिला या लाडकी बहीण योजना आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असल्यामुळे त्यांना लाडकी बहिणीचे फक्त 500 रुपये देण्यात येत आहेत. पहा मित्रांनो, ज्या ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत आहे, तर त्यांना लाडकी बहिणीचे फक्त 500 रुपये इथं दिले जात आहेत.